नमस्कार मंडळी. आपण कितीही म्हटलो ना की माणुसकी महत्त्वाची असते, माणसं कमावणं महत्त्वाचं असतं, पैशापेक्षा कित्येक पटीनं आपल्यासोबत माणसं किती हे महत्त्वाचं असतं. पण मला असं वाटतं, असं म्हणणारे, असं मानणारे एकतर प्रचंड गडगंज संपत्ती कमवून रिकामे झालेले असतात किंवा अत्यंत टोकाचं बोलायचं झालं तर अयशस्वी झालेले असतात. म्हणून मला असं वाटतं, एक लक्षात घेणं गरजेचं आहे की पैसा ही माणसाची फार मोठी ताकद आहे. ज्याच्याजवळ तो असतो ना, आणि विशेष म्हणजे भरपूर असतो, त्याच्याजवळ बघा त्याच्या आजूबाजूचे सगळे नातेवाईक, त्याचे दूरदूरचे मित्रसुद्धा त्याच्याजवळ गोळा होत असतात. मग अशा वेळेस खोट्याचं खरं करतात, खऱ्याचं खोटं करतात. कुणासाठी? त्याच्यासाठी नव्हे, त्याच्याकडं असलेल्या पैशासाठी. त्याच्या मोठमोठ्या चुकांकडे सुद्धा अशी माणसं दुर्लक्ष करतात बघा, त्याला डोक्यावर घेतात, बरोबर का नाही? पण समाजातली चांगली शहाणी सुरती माणसं सुद्धा पैसेवाल्याच्या मागे लागतात. मोठमोठे विद्वान सुद्धा त्यांनाच चांगलं म्हणतात, त्यांच्या भोवती गोंडा घोळतात, थोडक्यात गाढवाला गोपाळ शेठ म्हणतात. मी म्हणतोय दारिद्र्य हा एक शाप आहे, बरोबर? दारिद्र्य हा एक शाप आहे आणि पैसा हे वरदान आहे असं म्हणणं फार धाडसाचं ठरेल, तत्वात बसणार नाही असं ठरेल. तरी पण माणसाला जगण्यासाठी, पुढं जाण्यासाठी पैसा आवश्यकच असतो. त्यामुळं दारिद्र्याच्या चिखलात अडकलेली आपली गाडी ही वर काढलीच पाहिजे, नाहीतर आपल्याला कुत्रंसुद्धा विचारत नाही, गावातली लोकंसुद्धा मान देत नाहीत, जवळसुद्धा बोलवत नाहीत. आपल्या शब्दाला तर काडीची किंमत नसते. एक लक्षात घ्या, गावातल्या एखाद्या गरिबाच्या हातून कधी झेंडावंदन झालेलं पाहिलंय का? पाहिले का कधी? कधीच नाही. श्रीमंताच्याच हाती झेंड्याची दोरी असते बघा. कधी गरीबाला झेंड्यावंदन झेंडावंदनसाठी आवर्जून बोलवलं जात नाही. बरं, गावात जर तुम्ही वर्गणी दिली, भरपूर वर्गणी दिली हजारो लाखोची, तरच तुमचं चार वेळा स्पीकरवर त्या भोंग्यावर नाव पुकारलं जातं. अकरा रुपये वर्गणीवाल्याचं नाव हळूच पुकारलं जातं. अशी परिस्थिती आहे. म्हणून एक देवटीप आहे माझी, किती तत्वज्ञान वाचलं तरी मला असं एखादं उदाहरण असेल तर दाखवा ज्या ठिकाणी एखादी मीटिंग चालू आहे तिथं गरिबानं दिलेला चांगला सल्ला स्वीकारला जातो आणि त्याप्रमाणे कार्यवाही केली जाते? अजिबात नाही. अशी अनेक उदाहरणं आहेत, ती तुमच्या आजूबाजूला असतीलच. मला नेमकं म्हणणं हे मांडायचं आहे की जी आर्थिक विषमता आहे ही ह्या सगळ्या खदखदीमागचं मुख्य कारण आहे. त्यामुळं चला उठा, कामाला लागा, स्वतःला बदला. माणसं तर आपोआप जवळ येणारच आहेत, तुमचा स्वभाव जर चांगला असेल तर, बरोबर आहे का नाही? त्यामुळं माणसंही महत्त्वाची आहेत आणि पैसाही महत्त्वाचा आहे. दोन्ही जपली पाहिजेत, पैसा वाढवला पाहिजेत, माणसं वाढवली पाहिजेत.